तर आज आमच्या यात्रेतला अकरावा दिवस होता आणि कर्नाटक महाराष्ट्राच्या बाँड्रीवर संध्याकाळच्या वेळी आम्ही इथं थांबलेलो आहोत जेवणासाठी. तर इथं तुम्ही पाहू शकता या मंदिरासमोर किती रांगोळ्या रेखाटलेल्या आहेत. तर इथंही खूप रांगोळ्यांचं असं संस संस्कार आहेत, संस्कृती आहे रांगोळ्यांची. तर यांचा पोंगल हा सण झालेला होता आदल्या दिवशी, तर त्या दिवशी त्यांच्या इथं स्पर्धा झालेली होती रांगोळ्यांची. तर बघा या मंदिरासमोर किती सुंदर अशा रांगोळ्या काढलेल्या आहेत मुलींनी. आणि आम्ही या मंदिरासमोर थांबलेलो होतो. तर इथं आता हे आचारी मामा स्वयंपाक करत आहेत. तर सर्व बायकाही आचार्यांच्या स्वयंपाकाला लागल्यात. तर तोपर्यंत आम्ही इथं हरिपाठ घेतला, गवळणी. तर चला पूर्ण असं तुम्हाला दाखवते आम्ही किती छान अशी ही ट्रिप एन्जॉय केलेली आहे. तर आमची रामेश्वरम यात्रा खूप सुंदर अशा पद्धतीने झालेली आहे. तर माझ्या सर्व मैत्रिणींना खूप खूप धन्यवाद. तर यांच्यामुळं माझी ही यात्रा खूप सुंदर अशी झाली. तर पूर्ण असा व्हिडिओ एन्जॉय करा, खूप सुंदर आहे. पावली, गवळण आणि अभंग, तर एन्जॉय करा.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा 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 माऊली माऊली तुकाराम,
माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा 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 माऊली माऊली तुकाराम, माऊली माऊली तुकाराम, माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली
माऊली माऊली माऊली तुकाराम. मोठे म्हणा मोठे. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. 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 ज्ञानोबा माऊली.
तुका लोळे चरणावरी याने सीता शोध केली, याने सीता शोध केली.
तुका लोळे चरणावरी, तुका लोळे चरणावरी, याने सीता शोध केली, याने सीता शोध केली, याने सीता शोध केली.
राम सीता भेटवली, राम सीता भेटवली, याने सीता शोध केली, याने सीता शोध केली, राम सीता
भेटवली, राम सीता भेटवली, याने सीता शोध केली, याने सीता शोध केली, याने सीता शोध केली.
सीता शोध केली.
सीता शोध केली.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम.
गावली विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली.
रेडेमुखी वेद त्याने बोलून दाविले, रेडेमुखी वेद त्याने बोलून दाविले, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. गोडीन सांगते मारीन गालात, तुला गोडीन सांगते मारीन गालात, तुला गोडीन सांगते मारीन गालात.
अरे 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 नको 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 तुला गोडी न सांगते. अरे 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 नको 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 घालून डेऱ्यात.
हात घालू तू डेऱ्यात,
अरे तुला गोडी न सांगते मारीन गालात. अरे तुला गोडी न सांगते मारीन गालात. अरे तुला गोडी न सांगते मारीन गालात.
दही ठेवले शिंक्यावरी, म्हणतो दे मजला लवकरी.
दही ठेवले शिंगावरी, मधला दे काढून लवकरी.
नको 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 अरे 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 नको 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 हात घालू या डेऱ्यात. अरे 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 नको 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 हात घालू या डेऱ्यात. तुला गोडीन सांगते मारीन गालात, तुला गोडीन सांगते मारीन गालात, तुला गोडीन सांगते मारीन गालात.
पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
ज्ञानेश्वर
महाराज की जय.
जगद्गुरु
तुकाराम महाराज की जय.
गोपाल
कृष्ण भगवान की जय.
श्री गुरुदेव दत्त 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 श्री बाबा.